मांडली की सगळ्या ज्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत त्यांना आम्ही एका छत्राखाली आणतोय आणि मागचे जे जितके कायदे आहेत त्या कायद्यांचं जे आहे ते स्वरूप एकत्र करून आम्ही हा कायदा आणलेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. हे ते जस्टिफिकेशन सन्माननीय अध्यक्ष महोदय देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, मला यासाठी या बिलाला विरोध आहे की जर तुमच्याकडे ऑलरेडी प्रत्येक विद्यापीठासाठी आपण कायदे केले होते आणि जसं मंत्री महोदयांचं मगाशी बोलताना ऐकलं की त्यात काही त्रुटी आढळल्या, त्यांनी त्रुटी तर सांगितल्या नाही आम्हाला, पण जर ते कायदे व्यवस्थित होते तर हे नव्याने कायदे एकत्र आणण्याची गरज काय होती? पहिला प्रश्न माझा त्यांना यासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय की मला माहिती आहे की ह्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीला आपण जे एक छत्राखाली प्रायव्हेट युनिव्हर्सिटीला हे केलं पाहिजे असे त्यांना खूप आपण अधिकार देतो, पण सन्माननीय अध्यक्ष महोदय कधीतरी आपण हा सुद्धा विचार करण्याची गरज आहे, कारण आपण इथे जी बसलेली मंडळी आहोत ही आपण सर्वसामान्य कुटुंबातून इथपर्यंत आलो आहोत आणि सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारी मंडळी इथे आहोत. शिक्षणाचं सार्वत्रिकरण व्हायला पाहिजे, शिक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे, ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. दुर्दैवाने असे कायदे येतात आणि याला आपण ज्यावेळी समर्थन देतो तेव्हा कुठे ना कुठे आपण त्या ठिकाणी जे आहे ते काही विद्यार्थ्यांवर अन्याय सुद्धा करत असतो, हे सुद्धा मला या ठिकाणी प्रकाशाने सांगावं लागेल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या विद्यापीठाच्या माध्यमातून ते सांगतात एक कायदा आम्ही बनवणार आहोत आणि एका कायद्याच्या माध्यमातून ही सगळी विद्यापीठं, खरं तर माझं त्यांना सांगणं आहे की ते सांगतात, मगाशी ते बोलताना बोलले की सरकार त्याच्यावरती बिलकुल वचक असणार आहे, सरकारचं त्याच्यावरती नियंत्रण असणार आहे, असं ते सांगतायत. अध्यक्ष महोदय, अनुभवातून ते कधी दिसलं नाही, कारण आम्ही सुद्धा कधी काळी ह्या राज्याचे राज्यमंत्री म्हणून या विभागाचं काम केलेलं आहे. मला माहिती आहे की आता आम्ही स्वतः पण दिवसा बघतो, तुम्ही कधी किती अनुभव घेतलाय मला माहित नाही, पण मी अनुभव घेतलाय की तुम्ही स्पोर्ट्स विद्यापीठ असेल किंवा तुमचं विद्यापीठ असेल त्यामध्ये किती लोकांना मिळतं सांगा मला, किती भेटतं? नंतर जोपर्यंत त्यांना परवानगी मिळत नाही तोपर्यंत ते बिलकुल तुमचं ऐकतात, तुमचं सगळं सांगतात, पण ज्या दिवशी तुमची परवानगी मिळते, तुमचे कायदे तयार होतात, त्याच्यानंतर ते किती तुम्हाला मिळतात हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. या सगळ्या लोकांच्या तुम्ही कुठली पण एअरलाईन्समध्ये जावा आणि पुस्तकं चाळा, या मंडळींच्या मोठ्या मोठ्या जाहिराती तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. मग माझा प्रश्न असा आहे की या लोकांना एवढ्या मोठ्या जाहिराती करायला पैसा येतो कुठून? हा पैसा येतो कोणाच्या खिशातून तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. म्हणजे शिक्षणाचं स्वरूप जे आहे ना, काय म्हणजे काय, मला बिलो काही बोलता येऊ शकतं, मी कायद्याच्या व्यतिरिक्त बोलले तुम्ही बोला ना मला काय, हा म्हणजे तुम्ही असं जे तुम्हाला योग्य वाटेल ते बोलला पाहिजे असं नाही ना. म्हणजे MIT ची जाहिरात दिसते, सगळ्या वेगळ्या वेगळ्या विद्यापीठाची तुम्ही नावं दिली आहेत जे 28, त्या सगळ्यांच्या जाहिराती दिसतात. तिथे एखाद्या गरीब कुटुंबातला मुलगा जाऊ शकतो का? मग सरकारने एक निर्णय घेतला पाहिजे की याच्यामध्ये काही सीटा ह्या सरकारच्या 10% ना ते वाढून घेतलं पाहिजे, माझं म्हणणं आहे. मला सांगा, जसं ते धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत सन्मानित तानाजी सावंत साहेब थोडेसे अनरेस्ट आहेत, साहेब तुमचं पण एक कायदा आहे, धर्मादाय आयोग रुग्णालयामध्ये 10% सीटा या ठेवल्या पाहिजेत, बरोबर आहे? तुम्ही मला सांगा मनावर हात ठेवून तिथे कोणाला देतात सीटा? मग ऐका ऐका ऐका, त्याच्यानंतर मग हसन मुश्रीफ साहेब असताना एक कमिटी बनली, हसन मुश्रीफ साहेबांना आम्ही 10 वेळा म्हटलं की साहेब याच्यात रेकॉर्ड येऊ द्या आमच्याकडे.
किती वेळा त्याच्यासाठी फाईट करावी लागली हे मी यासाठी सांगते की आपण प्रायव्हेट माणसाला हाताची बोट दिलं ना ते हात पकडायला लागतात. आपण आपल्या यंत्रणाला सबलीकरण केलं पाहिजे. ह्याला लागणारा स्टाफ कुठून येणार आहे मला सांगा ना. मी पण या क्षेत्रामध्ये काम करून आले म्हणून हे प्रश्न विचारते. ह्याला लागणार स्टाफ कुठून येणार आहे? याला सगळे लागणार, प्रोफेसर लागणार, सगळे असोसिएट प्रोफेसर, प्रोफेसर्स, बाकीचे सगळे, हे कुठून येणार? हा, आज सकाळीच उत्तर देताना सन्माननीय मंत्री महोदय, नाही माझा संपू दे ना तुम्ही मला हे, आज सकाळीच उत्तर देताना आपलं मुंबई विद्यापीठाचा एक प्रश्न होता. आपण त्याच प्रश्नाचं उत्तर देताना सकाळी मला काय उत्तर दिलं की ह्याचा रिझल्ट लागला नाही कारण त्या ठिकाणी प्राध्यापक नव्हते, प्राध्यापकांची संख्या कमी होती, आता आम्ही ते भरणार आहोत, असं तुम्हीच मला उत्तर दिलं. ज्या वेळेला आपल्या सरकारी कॉलेजेस आहेत, सरकारी यंत्रणा आहेत, यांना लागणारा स्टाफ कमी पडतोय. तुम्हाला माहिती आहे का, मी नाव नाही घेत एका विद्यापीठाचं, काही माझ्या जवळच्या मुलांची मुलं शिकत होते त्या विद्यापीठामध्ये. मी एकदा त्यांना विचारलं, अरे कसं शिकवतात? बोलतात क्लासेसमध्ये काही मॅडम क्लासेस होत नाही, पण डिग्री मिळते मुलांना. नाही, मी सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छिते, हा हा ही परिस्थिती अध्यक्ष महोदय. आणि दुर्दैवाने असं पण नाही की छोटं मोठं कॉलेज आहे आणि विद्यार्थ्यांची डिग्री घेतोय, ती डिग्री पण असं नाही की छोटी मोठी आहे, प्रोफेशनल डिग्री. अध्यक्ष महोदयाच्या प्रोफेशनल डिग्री घेणाऱ्या मुलाला, प्रोफेसर साहेब तुम्ही इंजिनियर आहात, मी सुद्धा MSc mathematics, असा विचार करा तुम्ही, जी मुलं उद्या भविष्यामधले जे प्रोफेशनल करणार आहेत त्यांच्या क्लासेसमध्ये अध्यक्ष महोदय जर लेक्चर होणार नसतील आणि त्यांचा रिझल्ट नंतर हातामध्ये मिळणार असेल, त्या मुलांना काय म्हणायचं? ते म्हणाले की आता आम्ही फीस तर भरलेली आहे, काय करायचं, प्रोफेसरच नाहीयेत. ही वाईट परिस्थिती अध्यक्ष महोदय, ही मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. ही कधी आपण त्याचा कधी माहिती करून घेतली का की बाबा आम्ही एवढ्या विद्यापीठांना आता देत आहोत, एका छत्राखाली आणत आहोत, त्यांचं ऑडिट कोण करणार की तिथे खरंच क्लासेस होतात का, तिथे शिक्षक आहेत का, विद्यार्थ्यांवर बाकीच्या गोष्टी होत नाही, कोण बघणार? शासनाचा वचक म्हणजे काय? कारण ती मुलं आपली आहे शेवटी, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगते मंत्री महोदय, आता खरं बोललं नाही पाहिजे, पण त्यांच्या CET होतात, त्यांच्या नीटच्या परीक्षा होतात, सेपरेट परीक्षा असतात काय काय विद्यापीठांच्या, पेन्सिल लिहिलं जातं. मग सांगा मला तुम्ही एक ठिकाणी या ठिकाणी की हे जे सगळ्या गोष्टी होत असतात तर त्यावेळेला आपल्याला या विद्यापीठांना किती दिलं पाहिजे? आज सगळे विद्यार्थी दिवस रात्र मेहनत करतात, काय म्हणतात साहेब? हा, तेच मी सांगते, जे आता टोपे साहेब तुम्हाला पण माहिती आणि मला पण माहिती, काही मुलं खरंच मेहनत घेऊन साहेब दिवस रात्र मेहनत करतात आणि ते त्या ठिकाणी पर्सेंटेज घेऊन मार्क करून त्या विद्यापीठात ऍडमिशन घेतात. पण अशी पण एक सिस्टम केलेली आहे पॅरलल. माझं म्हणणं काय, फक्त पैसा म्हणून एज्युकेशन मिळणं हा ज्या मुलाकडे पैसा नाही त्याला एज्युकेशन न मिळणं याच्यावरती खूप मोठा अन्याय आहे. आणि शिक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे आणि शिक्षण हे सर्वांना गुणवत्ताधारी मिळालं पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एका मुलाचा अधिकार दुसऱ्या मुलाचा अधिकार असा खेचता येणार नाही, वेगळा वेगळा करता येणार नाही. त्यामुळे ह्या विद्यापीठाच्या माध्यमातून आपण एक मोठं त्या ठिकाणी खाजगीकरणाचं नवीन एक दुकान आता त्या ठिकाणी खोललेलं आहे. माझं सांगणं असं आहे की हा तुम्ही सांगताय की कायद्यात काहीच नाही, मग काहीच नाही तर मग का आणला?
आम्ही फक्त एका छत्राखाली आणला, पण छत्राखाली तर ते अगोदर आहेतच नाही का? कारण ज्या ज्या परमिशन दिल्या गेल्या, मला पण माहिती की प्रत्येक विद्यापीठासाठी कायदा यायचा सेपरेट सेपरेट, बरोबर आहे, आणि सर्वांना कंडिशन तपासूनच यायच्या. जेव्हा तो कायदा झाला तेव्हा काय काय चर्चा झाली तेही मला माहिती आहे. म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय, कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींवरती शासनाचा वचक असला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हे निर्णय घेतले गेले पाहिजे. फक्त मोठ्या मोठ्या विद्यापीठाला, मोठ्या मोठ्या लोकांना या माध्यमातून सपोर्ट कुठेतरी करण्याचं काम चाललंय की काय अध्यक्ष महोदय, ही या सगळ्या मागची संकल्पना आहे. आम्ही यासाठी बोलतोय सन्मान्य अध्यक्ष महोदय की संयुक्त कमिटीकडे हे जावं, की एकदा याच्यावरती चर्चा पण व्हायला पाहिजे ना, नाही व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, एवढा मोठा बिलावर चर्चा नको व्हायला. 28 युनिव्हर्सिटी आहेत, त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये एकदा त्यांचं अवलोकन पण होऊन जाऊ द्या, त्यांची स्क्रुटनी पण होऊन जाऊ द्या आणि त्याच्यानंतर या संदर्भामधले येणाऱ्या काळामध्ये निर्णय घ्यावा अशी मी आपल्याला सन्माननीय अध्यक्ष महोदय नम्रपणे विनंती करते. मंत्री महोदय, मला माहिती आहे मगाचपासून सगळे असे एकदम मला नाही कळत एवढे हे काय बिल असतं, ते बिल लोकांसाठी चांगलं आहे, असं नाहीये की हे बिल झालं नाही तर विद्यापीठ बंद होतील, लक्षात ठेवा, विद्यापीठ सुरू झालेली आहेत, कायदा ऑलरेडी त्यांचा बनलेला आहे, बरोबर आहे ना टोपे साहेब? मी चुकी असेल तर तुम्ही सांगा, तुम्ही होता, कायदा ऑलरेडी बनलेला आहे, विद्यापीठ सुरू आहेत. मग मला सांगा सन्माननीय अध्यक्ष महोदय, जर समजा एक संयुक्त समितीकडे हे गेलं आणि समजा या अधिवेशनाच्या ऐवजी फेब्रुवारीच्या अधिवेशनात मांडलं झालं तर काय फरक पडणार आहे?
त्यांना काय करायचंय, त्यांना असं करायचं, पूर्वी कुठलीही विद्यापीठ
फरक पडणार आहे का अध्यक्ष महोदय? म्हणजे याच्या माध्यमातून काय पुढची जी विद्यापीठ येणार त्यांना हेच लागू करायचंय.
त्यांना हीच लागू Single bill.
म्हणून मी सांगते तुम्हाला अध्यक्ष महोदय, एकदा अभ्यास करून ह्या विषयावरती गेलं गेलं पाहिजे अशी मी या ठिकाणी आपल्याला विनम्र विनंती करते, आपले आभार मानते. धन्यवाद.